नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि त्यानुसार महिलांना आज पैसे वाटप होणार आहेत. कोणत्या महिला आज पैसे वाटप होणार आहे, कोणत्या महिलांना आजपासून पैसे पडणार आहेत आणि काही महिलांचे राहिलेले पैसे कधी येणार आणि काही महिलांना पण सहावा हप्ता अजून पण पर्य पर्यंत पडलेला नाही. आतापर्यंतसुद्धा सहाव्या हप्त्याचं हे पैसे पडलेले नाही. आणि अन्नपूर्णा योजनेचे पैसे किती महिलांना पडले, किती महिलांना पडत आहेत आणि काही महिलांना राहिलेले आहेत ते कधी पडणार आहेत, महिलांना काय करायचं आहे सर्व अपडेट आणि आतापर्यंत ज्या महिलांना एकही रुपया पडलेला नाही त्यांचं काय होणार आहे, सर्व महिलांना पैसे नक्की कधी येणार आणि सातव्या हप्त्याची अपडेट जी आलेली आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे, तीच आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राहिलेले पैसे नक्की बहिणींना कधी येणार आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे तुम्हाला कधी येणार. आजपासून पैसे सुरुवात तर होत आहे, परंतु ते कधी आणि कोणत्या बहिणींना हे आज पैसे पडणार आहेत हे पण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट शेवटी आपण तुम्हाला सर्व तुमच्या मनातील शंका निघणार आहेत, अशा सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे चॅनलवर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑल करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट आपण टाकल्या टाकल्या लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्व लाडक्या बहिणीच्या अपडेट आपल्या चॅनलवरती आपण देतच असतो. महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आपण सक्रिय असतो. जाणून घेणार आहोत राहिलेल्या बहिणींना आज पैसे येणार का, सर्वात महत्त्वाची तुमच्या मनातील शंका आज आपण काढणार आहोत. आणि आज जे आहे ते राहिलेल्या बहिणींना पैसे येणार का, कारण आज महत्त्वाचा दिवस आहे, एकतीस तारीख आहे. एकतीस तारीख म्हणजे आज वर्षातला शेवटचा आणि महिन्यातला पण शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सर्व बहिणींना चिंता लागलेली आहे की एकतीस तारीख आहे, आज पैसे येणार का. सर्व बहिणींना एकच चिंता आहे की आम्हाला एकही रुपया आला नाही तर आज पैसे येणार का, शेवटच्या दिवशी तुम्हाला हे पैसे पडणार का आणि कोणत्या बहिणींना पडणार, किती जिल्ह्यात हे पैसे पडणार. सर्वात महत्त्वाची म्हणजे या बहिणींना पैसे आज पडणार आहेत, परंतु ज्या बहिणींना एकही रुपया आला नव्हता आणि त्यांचं सर्व क्लिअर आहे अशा बहिणींना मात्र काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण एकतीस तारीख तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. कारण एकही रुपया तुम्हाला आला नव्हता, परंतु आज हे पैसे जर तुमचं सर्व क्लिअर असताना तुमचं आधार शेडिंग तुम्ही क्लिअर केलेलं असेल तर मात्र तुम्हाला एकतीस तारखेला आज पैसे पडणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, कारण तशा अपडेट तशा डी बी टीला लिमिट देऊन तशा महिलांना पैसे वाटप चालूच आहे. आणि सहाव्या हप्त्याचे पण पैसे काही महिलांना पडले आणि काही महिलांना अजूनही पैसे पडले नव्हते, त्यांनासुद्धा आज राहिलेल्या सर्व शंभर टक्के महिलांना हे पैसे पडणार आहेत. चिंता करण्याची गरज नाही आहे. जाणून घेऊयात पुढची अपडेट म्हणजे आजपासून सातवा जो हप्ता आहे तो सुरू होणार आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही जिल्हे हे प्रथम घेतले जाणार आहेत आणि काही जिल्ह्यात हे पैसे लगेच चालू होणार आहेत. तुम्हाला हे शंभर टक्के सातव्या हप्त्याचे पैसे किती येणार, तर तुमच्या मनातील शंका, एकवीसशे रुपये हे तुम्हाला पडणार आहेत, कारण त्यासाठी पुढे अपडेट आपण दिलेले आहे. एकवीसशे रुपये कसे येणार, कशामुळे येणार आहेत? कारण मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते शासनाने तुम्हाला जाहीर तर केलंच आहे, परंतु ते तुमच्यापर्यंत नक्की कधी पोहोचणार आहे, सर्वात महत्त्वाची माहिती आपण देत आहोत. चला जाणून घेऊयात. सातव्या हप्त्याचे पैसे पडणार आहेत, परंतु सर्वात मोठी खुशखबर म्हणजे सहावा हप्ता जसा झाला, जसा सर्वांना पडलेला आहे तसा सातवा हप्ता पण लगेच पडणार का? तसेच सातव्या हप्त्याची सुद्धा मोठी खुशखबर तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. सातव्या हप्त्याचे हे पंधराशे रुपये नाही, तुम्हाला पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये पडणार आहेत. कशामुळे पडणार आहेत आणि कसे पडणार आहेत, त्यासाठी प्रोसेस काय असणार आहे, शासनाने यावर निर्णय घेतलेला आहे का, तुमच्या मनातील शंका आपण लगेच जाणून घेणार आहोत. सातव्या हप्त्याचे जे पैसे आहेत त्याविषयी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंत्रिमंडळ बैठक घेणार आहे. शासन जे आहे ते मंत्रिमंडळ बैठक घेऊन संक्रांतीला तुम्हाला बहिणींना गिफ्ट देण्याची घोषणाही करू शकतं आणि त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपयांची घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण एकवीसशे रुपये मार्चच्या अधिवेशनात जरी जाणार होते, एकवीसशे रुपये मार्चच्या अधिवेशनानंतर घोषित केले जाणार होते, परंतु संक्रांत गिफ्ट म्हणून तुम्हाला ही घोषणा शंभर टक्के होऊ शकते. एकवीसशे रुपयांची घोषणा बहिणींसाठी होऊ शकते, कारण संक्रांतीचं गिफ्ट हे तुम्हाला शासन देणार आहे. सातव्या हप्त्याची तारीख तुम्हाला जाहीर केलेली आहे. तुम्हाला हे चौदा तारखेच्या अगोदर शंभर टक्के बहिणींना पैसे टाकणार आहेत. पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपयांचा हप्ता तुम्हाला शंभर टक्के पडणार आहे. काळजी करू नका, सर्व बहिणींना पैसे पडणार आहेत. आणि सातव्या हप्त्याची जी तुमच्या मनात शंका होती ती सुद्धा क्लिअर केलेली आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला लगेच जमा व्हायला चालू होणार आहेत. एकवीसशे रुपये लगेच जमा होणार आहेत, कारण एक तारीख ते चौदा तारीख महत्त्वाची तुम्हाला डेट असणार आहे, एक ते चौदा, कारण या कालावधीत तुम्हाला संक्रांतीचं गिफ्ट हे शासन जमा करणार आहे. लगेच आजपासून, आज राहिलेल्या महिलांना तर पैसे येणार, परंतु एक तारखेपासून सातव्या हप्त्याचे पैसे महिलांच्या अकाउंटला क्रेडिट केले जाणार आहेत. ते एकवीसशे रुपये होणार की पंधराशे रुपये होणार हे सुद्धा मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर कळेल, कारण मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय होतो त्यावर ते अवलंबून असणार आहे. कारण मंत्रिमंडळात ती घोषणा होण्याची शक्यता आहे. आणि अन्नपूर्णा योजनेची जे सबसिडी होती ती अडीच हजार रुपये बहिणींच्या खात्यावर, काही बहिणींच्या खात्यावर क्रेडिट केली गेली आहे, परंतु काही बहिणी अजूनही यापासून वंचित आहेत. कारण तुमचा गॅस जर उज्ज्वला कनेक्शन योजनेत असेल तर मात्र तुम्हाला ही सबसिडीसाठी तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला के वाय सी करणं जरुरी आहे. तुमचं जिथून तुम्ही गॅस भरता, जिथं तुमची एजन्सी आहे तिथे जाऊन तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती विचारावी लागेल आणि तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे. तुम्हाला के वाय सी केल्यानंतर लगेच पंचवीसशे रुपये पडत जाणार, कारण तुम्हाला जे तीन गॅस शासनाने मोफत वाटप चालू आहे ते तुम्हाला आता सबसिडी पडत नसेल आणि ती तुम्ही के वाय सी जर केली तर तुम्हाला ही सबसिडी चालू होईल, चिंता करू नका. तुम्हाला सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण आज दिल्या. धन्यवाद सर्वांचे आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.